नाच नाच. नमस्कार, मी श्रेया आणि आज आपण परत आलेलो आहोत जिथे आपलं झाडं लावण्याचं काम चालू आहे. आणि आज मी माझ्यासोबत घेऊन आलेले आहे सुरंगीचं झाड. ते गेल्या वर्षीच आणलेलं होतं, लावायचं राहिलं होतं. आणि तसं सुरंगीचे खूप उपयोग असतात, मी पुढे लावता लावता तुम्हाला सांगते. चला, हे बघा गवत पण छान वाढलं आहे आणि आता मेन गोष्ट म्हणजे दव पण पडायला लागलं आहे. आणि जेव्हा गवतावर असा दव पडतो ना, हा बघा, तेव्हा पाऊस कमी होत जातो आणि आता पाऊस बऱ्यापैकी कमी होत जाईल, जवळजवळ गेलाच जमा आता पाऊस. तर चला आपण जाऊया पुढे. इथे समोर डोंगरावर बघा मस्त धुकं आलंय. दाखवतो मी गवत बघा किती वाढलंय आणि दव पण पडायला लागलंय गवतावर. मस्त काय माहिती आहे, ही पाय वाट आहे बघा माझ्या मागे, तुम्हाला दाखवते मी अशी पण. तर असं बाजूला सगळं गवत आणि मधून चालल्यामुळे मळलेली पायवाट खूप छान वाटते. ही बघा मधून अशी मळलेली पायवाट आहे आणि बाजूला पूर्ण गवत आहे
आणि गवतावर दव पडलेलं आहे
आणि पुढे तो पिवळ्या फुलांचा सडा पसरलेला आहे सगळा.
श्रावण संपता संपताना अशी माळरानं गवत फुलांनी अगदी बहरून जातात. मग तो पिवळा गडद रंग असतो, कधी कधी निळा शार असतो, हिरवगार गवत, हे कॉम्बिनेशनच छान वाटतं बघायला. किती वेगवेगळ्या रंगाची आकाराची फुलं असतात. कधी पिवळा गडद रंग असतो, कधी निळा शार रंग असतो, कधी सफेद रंग असतो. निसर्ग किती मोठा कलाकार आहे ना. हे बघा इथे एका कोळ्याने छानसं जाळं विणलं त्याचं आणि त्याच्या घरट्यावर छान दवबिंदू पडलेत.
अशा प्रकारे ह्या जागेमध्ये आपलं प्लांटेशन चालू आहे. बरीचशी जंगली औषधी झाडं आपण इथे लावणार आहोत. दाखवलं मी माझ्या मागे ही इथे आपलं प्लांटेशन चालू आहे. त्याच्यानंतर मग ह्या साईडला पण आपल्याला करायचं आहे, पण एरिया तसा बराच मोठा आहे. तर आधी ह्या जागेमध्ये आपण झाडं लावतोय सगळी, मग तिकडचं डेव्हलपमेंट करू. चला पुढे दाखवते. आधी येत होतं तेव्हा गवत नव्हतं एवढं, आता गवत जवळजवळ कमरेच्या वरपर्यंत वाढलेलं आहे बघा. मला रस्ता नाही मिळत, कुठून येऊ? ये लवकर, रस्ता दाखवेल मला. चल चल चल, thank you. घेतली तुम्हाला माती पण दाखवते बघ, अशी लाल आहे एकदम. माझ्यासोबत गोजू पण लगेच चेक करायला आली.
आणि ते सगळ्यात महत्त्वाचं काम आपलं ते म्हणजे सुरंगीचं झाड आपण लावून घेऊया. तुम्हाला ह्याच्याबद्दल थोडी माहिती पण मी सांगते पुढे. आणि ही माती अशी घट्ट बसावी ना म्हणून पायाने थोडी दाबून घेतोय.
तर हे सुरंगीचं जे झाड आहे ना ते आम्ही गेल्या वर्षी आणलं होतं नर्सरीमधून आणि एक वर्ष तसंच होतं आपल्या घरच्या गार्डनमध्ये आणि ह्या वर्षी इथे आणून लावलं आहे. आणि हे सुरंगीचं झाड आहे ना ते मोस्टली 60 ते 70 वर्ष जगतं, म्हणजे आंब्यासारखंच त्याचं लाईफ असतं, तसंच मोठं पसरतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्याला जी फुलं येतात ना त्याला खूप सुंदर असा सुगंध असतो त्या फुलांना, ज्याचा उपयोग अत्तर बनवण्यासाठी पण करतात. तर हे जे सुरंगीचं झाड आहे ना त्याच्यावर जी फुलं येतात ती साधारणपणे मार्च एप्रिलच्या दरम्यानमध्ये येतात आणि त्याला भरपूर सुगंध पसरतो. त्याच्यावर भरपूर प्रकारच्या माशा, त्याच्यानंतर फुलपाखरं, छोटे छोटे पक्षी भरपूर प्रमाणात येतात, कारण त्याचा सुगंधच असा असतो आणि त्याच्यामध्ये मध देखील असतो आणि त्याच्यासाठी येतात. आणि त्याचा उपयोग असा होईल आपल्या वाडीला की त्यांच्यामुळे परागीभवन आहे ना ते खूप जास्त प्रमाणात होईल झाडांमध्ये, वाडीतल्या आंब्यांना म्हणा ह्याला. आणि त्याच्यामुळे काय होईल, फळधारणा जास्त प्रमाणात होईल, म्हणजे उत्पन्न वाढवायला पण ती झाडं मदत करतात. तर आपल्याकडे ते एक झाड होतं जे आता आपण इथे लावलं आहे. आता परत कधी जेव्हा जाणं होईल तिकडे त्यावेळेला नक्की अजून झाडं घेऊन येऊ. दापोली वेंगुर्ला साईड जे आहे त्या कोकणाची पट्टी, त्या बऱ्याचशा भागांमध्ये ना तशी झाडं भरपूर आहेत. त्याचं म्हणजे काय की ही जी झाडं आहेत ह्यांचं बरंचसं संशोधन होणं अजून बाकी आहे. रानातली झाडं आहेत ही. तर जेवढं मला माहिती होतं. अजून एक उपयोग असा होतो, समुद्रकिनारी जो वेतोबा देव असतो, बऱ्याच ठिकाणी त्याला पहिला ह्याचा गजरा व्हायला जातो आणि पूजा केली जाते, म्हणजे त्यांची पद्धत आहे कोकणात, असं सांगितलं होतं त्या लोकांनी. तुम्ही पण तुमच्यासोबत पण ते शेअर करते. तर आपलं सुरंगीचं झाड इथे लावून झालंय, चला आता घरी जाऊया. छानपैकी वाढेल, जसं वाढेल तुम्ही पुढे बघालच व्हिडिओमध्ये.
कवळीला फुलं आहे.
ही पिवळी काय?
कवळी.
कवळी. अच्छा, ह्या पिवळ्या झाडांचं नाव आहे कवळी.
Mickey Mouse.
Mickey Mouse. Mickey Mouse वेगळा असतो ना थोडा?
पण मिकी माऊस जात जात त्याला पण तशी फुलं आहेत.
पाखरांच्या देशात आलोय. हे बघा माझ्या मागे खूप सारे फुलपाखरू उडतात. थांबा तुम्हाला दाखवते.
आणि आधी लावलेल्यापैकी पिंपळाचं झाड जगलं म्हणून पप्पा नाचत
नाच नाच.
सध्या ही जागा जशी दिसते ना, आता आपण जी झाडं लावली ती थोड्या दिवसांनी मोठी होतील आणि मग इथलं चित्रच पलटेल. आणि म्हणून आत्ताची एक आठवण म्हणून मी हा ब्लॉग बनवला होता. तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा. भेटू एका नवीन व्हिडिओ.